या नाताळच्या आनंदाच्या वातावरणामध्ये अठ्ठावीस तारखेला निर्दोष बालकांचा सण पाळला जातो. आनंद असताना अचानक हा मध्येच आलेला दुःखाचा सण आहे, कारण घटनाच तशी घडलेली आहे. जवळपास चौदा हजार बालकांचा त्यांनी काही पाप केलेले नसताना, त्यांची काही चुकी नसताना त्यांचा वध करण्यात आलेला आहे. कारण पर्यायी राजा जन्मला आपल्या राज्यात हे ऐकून हेरोद चिडला होता आणि म्हणून हेरोदाने फरमान केलं की दोन वर्षाखालील सर्व मुलांचा वध करण्यात यावा. मत्त्याचं शुभवर्तमान दुसरा अध्याय सोळा ते अठरा या वचनामध्ये आम्ही हे वाचतो. येशूच्या जन्माच्या आनंदमय वातावरणामध्ये त्याच येशूसाठी ज्यांनी रक्त सांडलेलं आहे, ती ही जी मुलं आहेत हे पहिले रक्तसाक्षी झाले. कधी आम्ही ह्या गोष्टीवर विचार देखील केला नाही. पहिले रक्तसाक्षी येशूसाठी जर कोण झाले असतील तर दोन आणि दोन वर्षाखालील ही लहान लेकरे आहेत. दुसरा मुद्दा आहे आणि तो म्हणजे या दरम्यान मागी लोकांची भेट आम्हाला पाहायला मिळते. येशूच्या जन्मानंतर पूर्वेकडून मागी लोक येशूच्या दर्शनासाठी यरुशलेमेत पोहोचले होते आणि यरुशलेमेत आल्यानंतर त्यांनी विचारपूस केली की यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे. आता ज्या वेळेला ह्या मागी लोकांनी असा प्रश्न केला आणि गावातील किंवा त्या यरुशलेम शहरातील अनेक लोकांच्या कानोकानी ही खबर गेली आणि ती राजवाड्यापर्यंत पोहोचली आणि हे ऐकून हेरोद संतापला. मी ह्या देशाचा राजा असताना, मी ह्या यहुद्यांचा राजा असताना हा आणखीन एक राजा कोण जन्मला आहे? आणि म्हणून स्वतःच्या सत्तेला धोका निर्माण झाला आहे, स्वतःच्या अधिकाराला पर्यायी अधिकार आता निर्माण झालेला आहे, हे हेरोदाने ओळखले आणि त्याने मागी लोकांना बोलावून घेतले आणि मग त्यांच्याकडून योग्य ती वेळ विचारून घेतली असं म्हटलेलं आहे. आणि मग योग्य ती वेळ घेतल्यानंतर त्याने अंदाज बांधला आणि तो अंदाज असा आहे की कमीत कमी जे बालक जन्माला आलेलं आहे ते दोन वर्षाच्या आसपास असणार आहे. आता गव्हाणीमध्ये आपण मेंढपा मेंढपाळांच्या बरोबर त्या क्रीबमध्ये मागी लोक पण दाखवतो, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. मागी लोक हे आले त्यावेळेला येशू जवळपास दोन एक वर्षाचा झालेला होता. तो रा तो काय त्या गव्हाणीत नव्हता.
तो पळत असेल, चालत असेल, धावत असेल, खेळत असेल. आणि मग आम्ही पाहायला आम्ही पाहतो या शास्त्रपाठात वाचतो की योग्य ती वेळ विचारून घेतली आणि मग त्याने आपल्या मंत्र्यांच्याद्वारे ठरवलं येशू ख्रिस्त कोणत्या हे जे बाळ जन्मलं आहे ते कधी जन्मलं आणि आज काय तारीख आहे आणि आज कितवा कितवं वर्ष आहे. आणि अंदाजे त्याने हुकूम सोडला की दोन आणि दोन वर्षाखालील सगळ्या मुलांचा काय करावा, वध करावा, त्यांची कत्तल करण्यात यावी. आणि मग मागी लोकांना त्याने फार हुशारीने सांगितलं, कारण कत्तल करायला मी जातोय म्हटलं ते मागे लोक आणि म्हणून ते फसवतील, म्हणून त्यांनी पर्यायी ऑप्शन त्यांना दिलं आणि सांगितलं की तुम्ही त्या नवजात राजाचा काय करा, दर्शन घ्या आणि मग मला येऊन सांगा, म्हणजे मग मी पण जाऊन काय करेन, त्याचं दर्शन घेईन. आता खरोखर हा जर चांगला असता हेरोद राजा, चांगल्या मनाने त्यांना सांगितलं असतं तर त्यांच्यासोबत गेला असता ना, वाजत गाजत त्याचा त्यांच्या मागे लोकांना पण न चांगली ट्रीटमेंट आणि त्यांचा आदर सत्कार करून त्यांच्यासोबत गेला असता. कारण ते नाहीतर तशी खगोलशास्त्रज्ञ होते असं म्हटलेलं आहे, त्यांना ताऱ्यांचा चांगला अभ्यास होता असं म्हटलेलं आहे आणि त्यांना तो तारा दाखवत होता की येशू ख्रिस्त नेमका कुठं जन्मलेला आहे. हेरोदाचं जाणं फार सोपं झालं असतं, सोयीस्कर झालं असतं, सुलभ झालं असतं आणि एकाच वेळेला मागी लोकांच्या बरोबर त्याने दर्शन घेतलं असतं आणि तो आशीर्वादित झाला असता. परंतु झालं काय की कधी कधी माणूस स्वतःला फार हुशार समजतो आणि तिथं तो फसतो. हेरोदाने आयडिया केली, युक्ती आखली, परंतु ती कुयुक्ती होती, सुयुक्ती नव्हती आणि म्हणून परिणाम आपल्याला पुढे पाहायला मिळतो. मागी लोकांनी राजाचं म्हणणं ऐकलं, तिथे काही त्याला विरोध केला नाही, कारण राजाच्या मनामध्ये काय आहे हे त्यांना काही ओळखता आलं नाही. परंतु राजाच्या मनात चाललेले विचार कोणी ओळखले? देवाने ओळखले, देवाने ओळखले. धन्यवाद. आणि म्हणून मग आम्ही पाहतो की त्या राजाची ही आज्ञा आल्याबरोबर या मागी लोकांनी ते राजाची आज्ञा मानली आणि ते येशू बाळाच्या दर्शनाला गेलेले आहेत. असं म्हटलेलं आहे की त्यांनी ऊद, गंधरस आणि सोनं है ना हे अर्पण केलेलं आहे. आणि अर्पण झाल्यानंतर त्या रात्री तिथे ते राहिले. आणि म्हणूनच तर शास्त्रात आम्ही वाचतो, स्वप्नात देवदूतांनी येऊन त्यांना दर्शन दिले आणि सांगितले की तुम्ही ज्या मार्गाने आलात त्या मार्गाने न जाता दुसऱ्या मार्गाने जा. आणि देवाच्या दूताची आज्ञा त्यांनी मानली आणि ते दुसऱ्या मार्गाने निघून गेले. कारण आल्या मार्गाने जर गेले असते ते परत येरुशलेमेत पोहोचले असते.
आणि देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. हेरोदाने लगेच आपलं सैन्य पाठवलं असतं, या मागी लोकांना कैद केलं असतं आणि बेथलेहम गाठलं असतं. आणि तसं होऊ नये यासाठी देवाने काळजी घेतलेली आहे. देव आपल्या लेकराचं, आपल्या लोकांचं, आपल्या प्रजेचं रक्षण कसा करतो त्याचं हे एक सुंदर उदाहरण आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. तिसरा मुद्दा आहे आणि तो म्हणजे हे जे बालकं मारले गेले हे पहिले रक्तसाक्षी झाले, the first martyrs for Christ. जेव्हा हेरोदाला हे कळलं की मागी लोक दुसऱ्या मार्गाने निघून गेले, त्यावेळेला तो क्रोधाविष्ट झाला आणि आपल्याला फसवलं गेलं आहे हे पाहून तो जास्त चिडला, तो रागावला असं लिहिलेलं आहे. आणि म्हणून आपण फसवले गेलो हा अपमान झालेला आहे आणि अपमान त्याला सहन न झाल्यामुळे, मी राजा असून ह्या मागी लोकांनी माझा असा अपमान केलेला आहे, मला फसवलेला आहे, हे पाहून त्याने फरमान काढले, दोन आणि दोन वर्षाखालील सर्व पुरुष मुलं यांची कत्तल करण्यात यावी बेथलेहेम आणि बेथलेहेमच्या आजूबाजूच्या प्रांतामध्ये. या सर्व वधल्या गेलेल्या लेकरांना पवित्र निर्दोष बालक असे म्हटलं गेलेलं आहे, कारण येशूची ओळख होण्या अगोदरच, येशू बाळाला पाहण्या अगोदरच, येशूची सुवार्ता कानी पडण्या अगोदरच ते येशूसाठी रक्तसाक्षी झालेले आहेत, येशूसाठी रक्तसाक्षी झालेले आहेत. आणि म्हणून त्यांना येशूसाठी पहिले रक्तसाक्षी झालेली ही लेकरं असं म्हटलं गेलेलं आहे. पुढे मग आम्ही पाहतो येशूवरती ज्यांनी विश्वास ठेवला, ज्यांनी त्याची सुवार्ता सांगितली, त्या शिष्यांचा वध करण्यात आला, त्यांना शासन झालं, त्यांना कैद झालं, है ना. हे सगळं नंतर आलं. परंतु येशू जन्मल्याबरोबर जर येशूसाठी मरण कोण पावला असेल तर ही लहान लेकरं आहेत. आणि म्हणून येशू ख्रिस्ताने आपल्या सेवेमध्ये देखील हेच वर्णन केलेलं आहे. आणि तो म्हणतो, या लहानातल्या लहानासारखे झाल्याशिवाय तुम्हाला देवाचे राज्य पाहता येत. लहान मुलांना येशूने का बरं आशीर्वाद दिलेला आहे? कारण त्याला ते आठवलेलं असणार आहे, त्याला ते माहिती होतं की माझ्यासाठी हीच लहान लेकरं पहिले रक्त साक्षी झालेले आहेत. हालेलुया. पुढे आम्ही पाहतो चौथा मुद्दा आहे आणि तो म्हणजे ईश्वर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून ह्या घटनेला काय महत्त्व आहे. Theological importance for this innocent Holy Innocent Day, याचा काय अर्थ आहे?
हा सण जो निर्दोष बालकांचा सण आज अठ्ठावीस डिसेंबरला पाळला जात आहे किंवा सगळ्या चर्चेसमध्ये स्मरण केलं जात आहे, कारण येशूचं आगमन हे छळ आणि स्वतःचा त्याग यांनी भरलेलं आहे, याचं हे प्रतीक आहे. येशू जन्मल्याबरोबर या लहान लेकरांचा छळ झाला, त्यांचा वध करण्यात आला, त्यांची कत्तल करण्यात आलेली आहे. आणि या बालकांचं जे रक्त सांडलं गेलं बेथलेहेमामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरातील घरांच्या मध्ये, हे साडे तेहतीस वर्षानंतर येशू ख्रिस्त स्वतःचं रक्त मानवजातीच्या तारणासाठी, त्यांच्या पापांची क्षमा त्यांना मिळवून देण्यासाठी सांडणार आहे, त्याचं ते प्रतीक ठरलं, त्याचं ते प्रतीक ठरलं. आणि म्हणून हे फार महत्त्वाचा दिवस आहे. यिर्मया संदेष्ट्यांनी जी भविष्यवाणी केलेली होती ती या घटनेने पूर्ण झालेली आहे. या घटनेमध्ये आम्ही आणखीन एक शिकतो आणि ते म्हणजे येशूला अनुसरल्यानंतर आमची भरभराट होत नाही, आमची समृद्धी होत नाही, आम्हाला भरपूर आशीर्वाद मिळतात असं नाही, तर येशूला अनुसरल्यानंतर, येशूवर विश्वास ठेवल्यानंतर आमचा छळ होतो आणि आम्हाला त्रास होतो, याचं हे एक उदाहरण आहे. याचं एक उदाहरण आहे. जरुरी नाही की मोठे झाल्यावरती छळ होणार, त्रास सहन करावा लागेल. लहान असताना देखील नोईंगली अननोईंगली, ज्ञान असो किंवा आम्हाला नसो, आमचा ख्रिस्तासाठी छळ होणार, याचं हे एक उदाहरण आहे. पाचवा मुद्दा आहे निर्दोष बालकांचा सण जो आज साजरा केला जात आहे ती चर्चमध्ये एक रूढी झालेली आहे, एक परंपरा झालेली आहे, एक प्रथा झालेली आहे. आणि त्याला कारण काय आहे तर पूर्वीच्या काळापासून चर्चच्या प्रथेमध्ये या बालकांनी जे रक्त साक्षी झालेले आहेत त्यांनी स्वतःचा जीव प्रभूसाठी अर्पण केलेला आहे. याचाच अर्थ असा की त्यांचा काही लोकांचं म्हणणं असं आहे की ह्या बालकांचा त्यांच्या रक्ताने बाप्तिस्मा झाला. काय झालेला आहे? त्यांच्या रक्ताने बाप्तिस्मा झालेला आहे. आता जसं काही लोक म्हणतात की मोशेच्या काळामध्ये त्या रानामधून जात असताना मेघस्तंभ आणि अग्निस्तंभ होता, नाही का? आणि शास्त्रामध्ये आम्ही वाचतो की मेघस्तंभाद्वारे आणि त्याच्याद्वारे आणि त्या तांबड्या समुद्रातून परमेश्वराने त्यांना दोन्ही बाजूनी पाणी असताना मधून कोरड्या भूमीवर नेलं. हा जणू त्यांचा इस्रायलाचा काय झाला होता? बाप्तिस्मा झालेला होता. तशाच प्रकारे चर्चने या घटनेकडे पाहिलं आणि म्हणाले की या बालकांचा जो बाप्तिस्मा आहे हा पाण्याने नाही तर त्यांच्याच रक्ताने झालेला आहे. उदाहरणार्थ अर्पण विधीमध्ये जर मानवाने पाप केलं तर त्यासाठी पशु अर्पण करण्यात येत असे. त्या पशुच्या रक्ताने त्या पशुला धुतलं जात असे.
आणि ते प्रतिकात्मक मानलं गेलेलं आहे. त्या पशुच्या रक्ताने त्या माणसा, ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने ते अर्पण आणलेलं आहे त्याच्या पातकांची क्षमा केली जात असे. आणि म्हणून चर्चमध्ये, चर्चच्या विश्वासामध्ये आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. या बालकांचा मृत्यू हा ख्रिस्ताबरोबरच्या परमोच्च ऐक्याचा एक प्रियानो प्रतीक मानलं गेलेलं आहे, प्रतीक मानलं गेलेलं आहे. आणि म्हणून काही कळण्याच्या अगोदरच, काही समजण्याच्या अगोदरच या लेकरांनी येशूसाठी स्वतःचा प्राण दिला आहे आणि ही गोष्ट स्वर्गात मान्य झाली. ही गोष्ट स्वर्गात मान्य झालेली आहे. पुढे आम्ही पाहतो की हेरोदाचं क्रौर्य, है ना, क्रूरता किती झाली. देवाचा निरोप थांबवण्यासाठी, देवाची योजना त्यामध्ये अडखळण आणण्यासाठी हेरोदाने रात्रीचा दिवस केलेला आहे आणि त्याने स्वतःच्या पद्धतीने देवाचा निरोप आणि देवाची योजना थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो असफल झाला. हे एक सुंदर उदाहरण आहे की देवाची योजना आणि देवाचा निरोप स्वतःच्या आणि इतरांच्या जीवनामध्ये जो परमेश्वर करू इच्छितो त्याला अडखळण निर्माण करणारं माणसं वाईट पद्धतीने कसं त्याला अडखळण निर्माण करतात, हे एक उदाहरण आहे. आणि कुठल्या लेवलपर्यंत, कुठल्या पातळीपर्यंत जातात, एकमेकांचा घात करण्यापर्यंत, नाश करण्यापर्यंत, खून करण्यापर्यंत, वध करण्यापर्यंत, कत्तल करण्यापर्यंत जातात. हेरोद घाबरला होता. स्वतःची सत्ता आणि गादी डळमळीत झालेली त्याने समजली आणि त्याने त्या नवजात शिशुला आपलंसं न करता त्याच्या विरोधामध्ये बंड पुकारलं आणि त्याने फरमान सोडले, दोन आणि दोन वर्षाखालील मुलांची कत्तल करण्यात यावी. परंतु हा हेरोद देवाची योजना थांबवू शकला नाही. हेरोद आणि त्याचं सैन्य येण्या अगोदरच काय झालं, देवाने हस्तक्षेप केला या घटनेमध्ये. देवाने त्या मागी लोकांना दर्शन दिलं आणि सांगितलं की तुम्ही निघा आणि मिसर देशी निघून जा. आणि रातोरात, मगाशी मी वाचलं नाही का, रातोरात योसेफ आपल्या पत्नीला मरियेला आणि बाळाला घेऊन कुठे गेला, मिसर देशात. मिसर देशात गेला. आम्ही जेव्हा टूरला जातो तेव्हा मिसरमध्ये जातो तेव्हा मिसर लोक म्हणतात आमचा पण देश पवित्र आहे, कारण मसीहा तारणारा आमच्या देशात आला, है ना, त्याचे पाय आमच्या देशाला लागले, या मातीला लागले. आणि त्यांना त्याचा अभिमान आहे, त्यांना त्यांचा अभिमान आहे.
की मसीहा आमच्याही देशाला भेट देऊन गेला. आणि देवाची जी योजना होती, देवाची जी भविष्यवाणी होती ती पूर्ण व्हावी की मिस्रातून मी माझ्या पुत्राला बाहेर बोलावले आहे, हे देखील पूर्ण व्हावे याकरता ही घटना कार्यरत झालेली आहे. देवाने हस्तक्षेप केला. हेरोद देवाची योजना रोखू शकला नाही. एखाद्याच्या जीवनामध्ये जर देवाची योजना कार्यरत होत असेल ना, तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही कितीही बंड पुकारला आणि कितीही वाईट रीतीने आम्ही आमचे खेळ खेळले, युक्त्या कुयुक्त्या लढल्या, तरी आम्ही यशस्वी होऊ शकणार नाही. कारण देव त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आपलं काम करत असतो. देवापेक्षा मानव, त्याच्या युक्त्या कुयुक्त्या, सैतान, त्याच्या घटना, त्याची कार्य ही कधीही महान असू शकत नाही. आणि हीच गोष्ट आम्हाला पाहायला मिळतो. हेरोद राजा असून देखील तो येशू बाळाची कत्तल करू शकला नाही. हालेलुया. ही परमेश्वराची योजना आहे, हा परमेश्वराचा उद्देश आहे. अंधाराची सत्ता प्रकाशाच्या सत्तेविरोध कार्य करूच शकत नाही, त्या सत्तेच्या त्या प्रकाशाच्या सत्तेवर विजय मिळवूच शकत नाही. वधस्तंभावर प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला. सैतानाला वाटले येशू हरला, मी जिंकलो. रोमन सरकारला वाटलं तो मेला, आम्ही जिंकलो, है ना. पण हरण्यामध्ये पण प्रभू येशू ख्रिस्त जिंकलेलाच होता. त्याने मरणावरती विजय मिळवला होता. आणि म्हणून तिसऱ्या दिवशी त्याचं पुनरुत्थान झालं. रोखू शकलं का कोणी? कोणीच नाही. त्याचे पुनरुत्थान होऊ नये. ते लोक काय म्हणाले सरकारला, अहो आम्ही ऐकले आज जिवंत असताना पुन्हा उठेन असं म्हटला होता, डेंजर माणूस आहे, काय भरोसा नाही याचा. आणि म्हणून मग काय केलं सरकारने, त्याच्या कबरेवरती मोठी धोंड लोटली, ती सीलबंद केली आणि किती साठ शिपायांचा खडा पहारा ठेवला. पण काय झालं? काय झालं? पुनरुत्थान झालं. येशू ख्रिस्त त्या धोंडेला बाजूला सरकून आपोआप बाहेर निघालेला आहे. मनुष्य देवाला रोखू शकत नाही, देवाच्या योजनेविरुद्ध कार्य करेल, पण यश मात्र देवाचंच होतं. यश मात्र प्रभूच्या हाती असतं. आणि म्हणून या निर्दोष बालकांचा सण साजरा करत असताना या मुलांच्या करता आपण प्रार्थना करणं गरजेचं आहे. जी मरण पावलीत त्यांच्यासाठीच नव्हे, तर आज जगामध्ये युद्ध चालू आहेत, आज जगामध्ये पळवापळवी चालू आहेत, आज जगामध्ये हिंसा चालू आहे, आज जगामध्ये दारिद्र्य आहे, गरिबी आहे. अशा सगळ्या प्रसंगामधून अनेक लेकरं आपला जीव गमावत आहेत. त्या लेकरांसाठी प्रार्थना करणं हे तितकंच आज महत्त्वाचं आहे. विश्वासाकरता स्वतःचा त्याग करणारी मुलं देखील प्रभूसाठी आपला जीव देत आहेत, रक्त सांडत आहेत.
नुसतंच त्या ख्रिसमसच्या दिवसामध्ये ते आफ्रिकन मुलं त्या बोनियमच्या गाण्यावरती डान्स करतात आहे ना, ते ते भांडी कुंडी घेऊन, तेच आपल्याला खूप आवडतं, तेच आपण सगळीकडे फॉरवर्ड करतो. पण त्याच वेळेला त्याच देशामध्ये आणि इतर देशांच्यामध्ये प्रभूसाठी मरण पावणारे आणि पावलेली मुलं आम्ही कधीही विसरू नये. निर्दोष बालकांची ही जी घटना आहे शास्त्रामध्ये नमूद केली, मत्तयाचे शुभवर्तमान दुसरा अध्याय सोळा ते तेवीस या वचनामध्ये, ही एक नुसती घटनाच नाही तर ही घटना आम्हाला शिकवते की सैतानाची सत्ता देवाच्या लोकांवर चालत नाही. हालेलुया. येस, सैतानाची सत्ता आमच्यावर राज्य करू शकत नाही. या लेकरांना येशूबद्दल सांगण्याची, सुवार्ता सांगण्याची संधी मिळाली नाही, पण तरी देखील त्यांनी त्यांच्या रक्ताद्वारे आज जगाला ही सुवार्ता सांगितली. आम्ही पहिले रक्तसाक्षी आहोत, आम्हीच येशूसाठी मरण पावलेले आहे. येशू जन्माला म्हणून आम्ही आज मरत आहोत. प्रियानो, आमचा शांतीचा संदेश हा छळ होत असलेल्या लेकरांच्यावर प्रीती करून आम्ही दर्शवला पाहिजे. यिर्मयाचं पुस्तक एकतीसावा अध्याय आणि पंधरा वचन जे आहे त्याची देखील पूर्तता या घटनेमध्ये झालेली आहे. वाचा बरं, यिर्मयाचं पुस्तक एकोण एकतीसावा अध्याय आणि पंधरा वचन.
परमेश्वर असे म्हणतो, रामात शोक व आकांत यांचा शब्द ऐकू.
रामात शोक आणि आकांत त्याचा शब्द ऐकू येत आहे.
राहेल आपल्या मुलांसाठी रडत आहे.
राहेल आपल्या मुलांसाठी रडत आहे, आक्रोश करत आहे,
आपल्या मुलांमुळे ती सांत्वन पावत नाही, कारण ती नाही.
हा, कारण ती नाही. ही यिर्मयाने शेकडो वर्षापूर्वी केलेली भविष्यवाणी यावेळेस पूर्ण झालेली आहे. खरोखर परमेश्वराची योजना ही नेहमी यशस्वी होते, मानवाने ती किती थांबवण्याचा प्रयत्न केला तरी. आणि म्हणून येशूचा जन्म किती महत्त्वाचा आहे हे आपण विसरू नये. त्याच्यासाठी या लहान बालकांनी आपला प्राण अर्पण केलेला आहे, आपलं रक्त सांडलेलं आहे. ख्रिस्ती विश्वास हाच तर आहे. प्रभूसाठी आम्ही प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी करूया आणि त्या लेकरांकरता प्रार्थना करू की ज्यांचा येशूसाठी छळ होत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देवबापा, आम्ही तुझी स्तुती आणि आराधना करीतो. तू आमचा महान प्रभू आहेस आणि आज निर्दोष बालकांचा सण प्रभू साजरा करत असताना प्रभू आम्ही प्रार्थना करीतो, हे जे पहिले रक्त साक्षी तुझ्यासाठी झाले प्रभू, त्यांच्या रक्ताच्या द्वारे प्रभू तो आज आम्हाला आव्हान करत आहेस की जे तुझ्यावर विश्वास ठेवतात प्रभू त्यांना एक दिवशी अशा अनेक छळांना आणि त्रासाला सामोरं जावं लागेल. त्यावेळेला प्रभू देवबाप्पा जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरला जाणार आहे. आणि म्हणून प्रभू आम्ही जो तुझ्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या आम्हाला विश्वासामध्ये खंबीर असं उभं कर. आम्ही त्या लेकरांसाठी प्रार्थना करतो जे आज जगभर प्रभू वेगवेगळ्या प्रकार प्रकारे यांना त्या कारणास्तव छळले जात आहेत.
प्रभुदेव बाप्पा, तुझ्यासाठी ज्यांचा छळ होत आहे, भुकेले आहेत, तहानलेले आहेत, वस्त्र नाहीत प्रभुदेव बाप्पा, खायला अन्न पाणी नाही आहे आणि प्रभू त्यांचा त्यांना मानसिक छळ, शारीरिक छळ केला जात आहे, अशा प्रत्येक देशातील प्रत्येक लहान मुलांसाठी आणि मुलींसाठी प्रार्थना करतो. प्रभू, तू त्यांचं सहाय्य कर, त्यांच्या आवश्यक गोष्टी त्यांना पुरव प्रभू, विश्वासामध्ये त्यांना उभं कर आणि तुझे सेवक म्हणून त्यांना तू पुढे आण. तारणार आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे, आमेन.